शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हळद उत्पादक शेतकऱ्यांसाठी असणार आहे. तुम्ही जर हळदीचं पीक लावलं असेल तर तुमच्यासाठी हा खास करून खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हळद पिकाची काढणी आपल्याला कशा प्रकारे करायची आहे, हळदीची काढणी करण्यापूर्वी तसेच हळदीची काढणी केल्यानंतर तुम्हाला कोणत्या गोष्टीची खास करून काळजी घ्यायची आहे जेणेकरून तुमचं निघणारं उत्पादन तुम्हाला चांगल्या दर्जाचं मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया म्हणजे व्हिडिओ कसा वाटला, आवडला का नाही तो आम्हाला खाली कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चला तर सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहित आहे की हळद लागवड केल्यानंतर 8 ते 9 महिन्यामध्ये काढणीला येते. काढणीला हळद आली का नाही हे कसं ओळखायचं, तर तुमच्या हळदीच्या वरची पानं संपूर्णरित्या पिवळी पडली असतील, ती हळदीची पानं संपूर्ण जमिनीवर पडली असतील तर तुम्ही समजून जाता की बाबा हळद आता काढायला आलेली आहे. अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, त्या ठिकाणी 1 एकरामधून 4 ते 5 हळदीचे गड्डे उपडून काढायचे आहेत. खालचे गड्ड्याची अवस्था बघायची आहे. जर जमीन ही जास्तच कोरडी असेल तर तुम्हाला हळद काढण्याच्या दिवशी किंवा हळद काढण्याच्या एक दिवस अगोदर जमिनीला हलकसं पाणी देणं आवश्यक आहे, कारण हळदीची काढणी त्या ठिकाणी सुलभ होते. तसं पाहिलं तर आपण शेतकऱ्यांना काढणी करण्यापूर्वीच सांगतो की जवळजवळ 15 दिवस ते 1 महिना हळदीचं पाणी हळूहळू तोडा, एकदम तोडू नका, हळूहळू तोडा. परंतु बऱ्याच ठिकाणी काय होतं की जर तापमानात वाढ झाली तर हे तोडलेलं पाणी त्या ठिकाणी खूप मोठा कोरडेपणा त्या जमिनीमध्ये तयार करतं, हळद काढणीला थोडीशी अवघड जाते. म्हणून जरा 4 ते 5 काय करायचे, कंद उपडून काढायचे, समजून घ्यायचं स्थिती काय आहे, मग गरजेनुसार पाणी द्या किंवा देऊ नका. काय करायचं आता, काढणी सुरुवात कशी करायची, तर सुरुवातीला जेवढी काही वरची तुम्हाला पानं आहेत हळदीची ती 1 इंच अंतर ठेवून जमिनीलगत आपल्याला कापायची आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही हळद सरी वरंब्या लावली असेल तर बरेच शेतकरी कुदळीच्या साहाय्याने काढणी करतात. जर तुम्ही बेडवरती त्या ठिकाणी लागवड केलेली असेल तर आता ट्रॅक्टर चलित खूप चांगल्या प्रकारची यंत्र आलेली आहेत जे मजुराचा खर्च वाचवतात, त्या यंत्राच्या साहाय्याने आपल्याला हळदीची काढणी करून घ्यायची आहे. काढणी केल्यानंतर वर आलेले कंद जे आहेत ते तसेच आपल्याला काय करायचे आहेत, 1 ते 2 दिवस उन्हामध्ये तापू द्यायचे आहेत, जेणेकरून त्या पाणी दिल्यानंतर जी माती कंदाला लागणार आहे ती माती वाळून पूर्ण जाणार आहे. आणि ज्या वेळेस आपण गोळा करून कंद बाहेर काढू आणि कंद खाली थोडासा जरी आपटला तरी काय होतं की जी काही माती आहे ती संपूर्ण वेगळी होते. जे काही आपले जेठीगड्डे असतील, बगलगड्डे असतील, हळकुंडे असतील, सोरागड्डा असेल, कुचकी सडलेली हळकुंड असतील तर ती सगळी वेगवेगळी होतात. मग आपल्याला काय करायचं आहे, सर्वांची छाटणी करून घ्यायची आहे आणि त्याला आपल्याला साठवणूक करायची आहे. परंतु हे सर्व करताना म्हणजे काढणी करताना, गड्डा आदळताना, गड्ड्यांची छाटणी करताना आपल्या त्या गड्ड्याला इजा होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण जर इजा झाली तर त्याची साठवणूक जी क्षमता आहे ती कमी होणार आहे किंवा त्या ठिकाणी पुनर् काढणीनंतर जे काढणी पश्चात येणारे कीड आणि रोग असतात त्यांचा प्रादुर्भाव होणार आहे. म्हणून काढणी करताना आपल्याला गड्डा त्या ठिकाणी गड्ड्याला कोणतीही इजा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. जर अशा पद्धतीने काढणी केली शेतकरी मित्रांनो तर 1 एकरामध्ये 130 ते 150 क्विंटल ओल्या हळदीचं तुम्हाला उत्पादन मिळतं आणि वाळलेल्या हळदीचं पाहिलं तर 25 ते 30 क्विंटल तुम्हाला उत्पादन त्या ठिकाणी निघू शकतं. परंतु शेतकरी मित्रांनो, हळद काढणीनंतर देखील आपल्याला जास्त दिवस तसेच ठेवायचे नाहीये. 15 दिवसाच्या आत त्या हळदीवरती प्रक्रिया करायची आहे. कारण जर 15 दिवसापेक्षा तुम्ही जर उशीर केला प्रक्रिया करायला तर हळदीची गुणवत्ता त्या ठिकाणी तुम्हाला कमी होऊ शकते. अशा प्रकारे हळदीची काढणी हे काही खूप मोठं सायन्स नाही आहे. फक्त काही मुद्दे होते की तुम्हाला जे सांगायचे होते मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगितलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, हळद काढताना तुम्हाला ही माहिती उपयोगात ठरेल की नाही आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि काढणीनंतर आता जी पुढची लागवड करणार आहोत त्याच्यासाठी तुम्हाला कोणत्या विषयावरती BharatAgri Marathi YouTube चॅनलवरती व्हिडिओ पाहायला आवडेल ते देखील आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून लगेच आम्ही त्याची देखील तयारी करू. चला तर याच माहितीसह मी सूर्यकांत या व्हिडिओमध्ये आपली रजा घेतो. व्हिडिओ कमेंट आणि माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर BharatAgri Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. धन्यवाद.